38, 38, 38, 38.5, 39, 4000 रुपये, 25 रुपये, 4025, 4025 रुपये केएम कर. ते मला किती? 37, 38, 38.5, 40.39, 39, 39, 39.5, 4000, 4000 रुपये नको का?
4000 मांडा झाला.
4000 25, 50, 4050.
25. गोणी फोडून घ्या तुम्ही.
39, 4000, 4000 रुपये डबल एकर. 36, 37, 38, 39, 40, 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 41, 41.25, 41.25, 41.25 रुपये डबल एकर.
41.
चालेल नितालन बघ. आपण 3000, 31, 32, 33, 33.5, 34, 35, 35.5, 36, 36.5, 37, 37.5, 38, 38.5, 38.5, 38.5, 38.5.
3500. ST बरोबर आहे.
ST कर रे. हे मला किती? 36, 36.5, 37, 37, 37, 37.25, 37.5, 38, 38.25, 38.5, 40.39, 39, 39.25, 39.5 रुपये ST कर.
38 ST. Sir ST.
हे बोला 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37.25, 37.5, 38.5, 38, 38.25, 38.5,
37. 38. बारीक बारीक.
38.25 रुपये, 3850 रुपये, 3850 रुपये, 3850 रुपये केम कर रे त्याला.
4000.
थोडं कलर काळा आहे, बाकी काही नाही. हा 35, 36, 37, 38, 4000, 4000 रुपये.
4000 मला.
हे गुन्हे रे, गुन्हे 39, 39, 39, 3900 रुपये, 39.25 रुपये, 39.25 रुपये.
39. ST कुठे आहे?
केएम कर रे. हा सव्वा काय जमत नाही. 39.25 RS करायला नाही तर 4000 कर मग.
RS
4000 रुपये RS कर रे. 1000, 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 41, 41.25, 41.5, 4200 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये डबल एकर.
41. मॅडम 42.
आम्हाला किती? 36, 37, 37.5, 38.75, 3800 रुपये, 38.5, 40.39, 39, 4000, 4000 रुपये फरक नाही येणार.
38. दोन्ही फोडा. नाही नाही, फोडा पलीकडची.
4000 रुपये, 4000 रुपये. कोणची लागेल ती लवकर पुढे जाते.
व्हिडिओ घेऊ आपण तुमचा उभा आहे.
4000 रुपये, 25 रुपये, 4025 रुपये, 50 रुपये, 4050, 4050 रुपये डबल एकर. आम्हाला किती? 35, 36, 36.25, 36.5, 37.75, 37.75.
100 किती आहे?
भैरवीजी भाऊ चांगले. 37.75, 37, 37.25, 37.5, 38.75, 38.75, 38.75, 38, 38.5.
7च घ्यायचे. 50 झाले. 38. 38.5. करा RS.
वाटतं काय तुला घ्यायचं? नको.
त्याची
38.5, 3850 रुपये, 3850 रुपये.
ये
अच्छा उभी.
वो पिछला लिया, चले अब देखो वो एक.
हाँ, वो जानते, वो लिया, वो लिया, वो लिया है.
ये देखो.
हाँ, लिया लिया, वो लिया. ये देखो, 38.5, 38.5.
नहीं नहीं, थांबा जरा. 41.
तुझे एकट्याला चालत का मार्केट? 39, 3900 रुपये NS कर रे.
करा एनएस करा.
आम्हाला 4000 25 50 75 41 सुभाषीला कापरे 4000 रुपये. कुणाला रे विशाल? हा 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये. कोणी कापरे अजून एक 56 काप सुभाष. 4100 रुपये, 4100, 4100 रुपये. थोडं मीडियम आहे, डबल एकर रे. हा 36 37 37.5 37 38 38.5 41.5 41 41 41 41 41.25 41.25.
हे 42, याच्यापेक्षा भारी आहे. 42. नाही नाही, 42 त्याच्यापेक्षा भारी आहे. 42, 42, 42, 42.
ते परत खाली मांडा शिल्लक घेऊ.
नाही ना, त्याच्यापेक्षा भारी आहे का नाही?
हा ते शिल्लक घेतो बाबा, त्याचं नाही काय.
आहे ना, भारी आहे ना. 42. ते कसं काय मांडलं तुम्ही?
आम्हाला किती आहे? 31.25, 31.5, 31.5, 31.5, 31.5, 31.5, 41.5.
42, 42,
डबल एकर. आम्हाला ते 36.25 37 37.5 37.5 38.75. कोणी होते पावणे आता याला काय झालंय बरं? 38, 41.5 39. तू एकटा नाही चालत, मार्केटला नाही चालत, त्याला नाही चालत, मार्केटला चालत नाही काय?
39.
39, 39.25, 4000 डबल एकर. तुम्हाला 4000 25 50 41, 41.25, 41.5, 42.5, 42, 42.25. पत्रे फरक आला तर देऊ नको. 42.45, 42.5, 4300 रुपये, 4300 रुपये, 4300, 4300 रुपये.
काम कर बाबू, इकडे तुझं ऐकून रुपया वाढला.
4000 4000.
मावला डॅमला जायचं
आणि त्याच्या बोला किती आहे? हा 32 33 3031 32 33 34 35 36 36.5 37.5 37 37.25 37.5 39.
3000. 42, 39.
थोडस 3900 रुपये, 3900 रुपये.
चला आवरा आता.
कैलास थोडं जास्त बरं 39, 39.25.
3800 रुपये. 39.5. तुमचं मनच नाही भरत एवढं दोन तिथंच आले आता.
अजून एक आपरे 39, 3900 रुपये. गेम कर रे त्याला डबल रे. बोला 36 37 37.5 38.5 38 38.5 39.
39 चला. 4000, 4000, 4000,
39 एकोण रे 38 38.5 38.5 39.
4000.
3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये, 39.25, 39.25, 39.25, 39.25, 39.25.
नीट घ्या म्हणते ते आमची, नाही तर आम्हाला बोलू नका ना. 4000.
शिल्लक 41.25 रुपये डबल एकर रे.
माल आहे का? 3900 माल आहे. 4000.
किती आहे? 4000, 4000 25 50
41 झाले बाबा.
41.41 डबल एकर रे. बोला 3000 4000 एक पोपट फरक आहे का रे?
निघला का आता
41, 41.25, 41.5 घेऊ का?
43 मांडा माझी इच्छा आहे.
43, हा 42.
पक्का आहे चला.
38, 38.25, 100 कमी, 100 कमी,
38 100 कमी.
दादा होता त्या.
39.25 डबल ए. आपण केएम कार 36, 36.5, 37, 37.5, 38, 38, 38.5, 39.45.
38.
36, 37, 37, 35, 36, 37, 37.25, 37.25, 37.5, 37.5, 3800 रुपये केएम कार. मी बोला 3000 31, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37.5, 38.75,
36.
38.
38, 38.25, 38.5, 38.5.
बोल ना.
माल येतो याला पाहुणा म्हणते का नाही?
गोल्टी गोल्टी गोणी बाहेर घेऊन राहिलो.
38.5, 39.45, 39.45 रुपये. या NS कर रे. मला किती आहे? आज 36, 36.5, 37.
38.
त्याला
काय लोक हो 38 मग चलो.
आणि मला किती आहे? आज 36, 36.5, 37, 36, 36.25, 36.5.
एक सारखं विकणार आहे.
अजून एक कापती लागत कापरे 36, 36.5, 37.75,
42 लाव एवढा 42. 37.
38.
37, 38, 38, 38.25. हा आवडत मला कळत आहे काय अजून काय ऐकतोय. 38.5, 3850 रुपये, 3850 रुपये NS कर रे. आज 36, 37, 37.5, 38.75, 3850 रुपये, 3850 रुपये, 3800 रुपये, 38.25, 38.5, 100 कमी, 39, 39.25, 4000, 4000 रुपये केएम कार.
मागच्या भावात चला.
आज 36, 37, 38, 39, 4000, 4000 रुपये आडू कापड्या 41, 41.25, 41.45, 41.5 रुपये, 41.5 रुपये डबल एकर. 2000, 3000, 35, 37 NS car 37, 38, 39, 4000, 4000 रुपये, 4000 रुपये, 4025
37.
चला
रुपये, 50, 4050 रुपये डबल एकर. आज 36, 37, 37.5, 25, 50, 41, 41, 41, 41.25, 41.5, 41.5 रुपये, 41.5 रुपये,
जाऊ द्या.
सगळ्यात एक एक सगळ्या वाकलात एक एक रुपये.
42.45 रुपये डबल एकर. बोला 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38.
38.
कोण रे? 38.25 येणे 25 50 4050.
जाऊ द्या.
थोडं बारीक मोठं पण सारखं आहे. 4050 रुपये, 4050 रुपये महाराज.
मांडा 41.
41 डबल एकर. बोला किती? 36 37 38 39 4000. बाजू घेता पण सारखे 4050 75 41 डबल एकर.
41.
हा 35 35.5 36 37 37.5 37.5 पावणे
आडवे फोडा लोकांची इथं बरं लय खालीवर अहो, 7.75 38 होते.
हा बघा 38.5 38.75 38 38.25 38.5 39 3900 रुपये.
गाडी तिथं उभी आज.
डबल एकर रे किती?
अजून रिपोर्ट यायचा आहे.
हा 2000 25 28 3000 3000
नाही यार भावा भावा चुकलंच जर माझं चुकलंच जरा.
3000 रुपये 3000 रुपये नाही राहिले. थोडं फरक वाटतं ना, एवढं हलकं आहे ना तेवढं हलकं नाही.
बरं आहे असं 3100 चल. 3100.
हा 31 हा 15 16 मला ते दोन गाड्या 15 16.
ते 15 16.
हा मला किती? 31 3100 रुपये 3100 रुपये.
31 31. अहो ते बादला आहे ती दोन्ही फोडा मी नाही का.
दोन आहे कोणी का कोणती? अरे गेला होता महाराज तुझा हिशोब.
31 31 चल.
हा 31 म्हणजे मायचं तरी काय फायदा आहे?
डीजे कर. चल.
3100 रुपये कर रे. हे बोला किती?
डीजे कर.
31 31.5 32 32.25 35.5 33 35 35.5 36 37 37.25 37.5 38.5 38.5 38 येण्या 36 37 38 38.5 38.5.
डीजे कर जाएगा. 3500. 36 37.
सेट ऑप्शन चालू फोन लगाता.
घेऊन टाका.
हा 36 36.5 37.5 37 37.5 38.5 38.5. हे कोणी कापरे सुभाष?
अरे सुभाष.
और कोणती कापायची बुवा? हिला कापले हिला काप, चल.
आली का बघ काय बघ बरं कुठले
हा 36 37 37.5 38.5 38 38.25 38.5.
घेऊन टाका.
100 कमी 38.5 100 कमी 4000.
36 38.5 मांडा बोलायचं.
39 या केम कर रे. 39 39.5 4000 25 50 41 41.25 41.5 45 4200 रुपये 4200 रुपये 4200 रुपये डबल ए.
41.
हे बोला किती?
700.
700 1700 1700 रुपये 2000 रुपये 25 रुपये 2200 रुपये 2225 रुपये 2500 रुपये 2500 रुपये.
22. अरे 2500. PM PM करा. अरे चला. अरे करा.
2500 रुपये RS कर रे. तुम्हाला 15 16 17 1800 रुपये 18.25 18.5 19 19.25 2000 25 50 महाराज 2050 महाराज.
1800. 18.5 मान 2000. 2000.
तुम्हाला किती? 2050 21 21 21 हा 21 25 3500 36 36.5.
कोणता हे 25 36.
तुम्ही तसं लाईनवरच येत ना. 36.5 37.5 37 37.5 38.5.